हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढणार होते. त्या मोर्चामुळे सरकारने काढलेला जी आर रद्द केला, त्याचा विजय उत्सव हा साजरा होतोय. यावर शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांची प्रतिक्रिया घेतली असता खैरे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
मी तर मातोश्रीचाच सैनिक आहे आणि म्हणून सगळ्यात आनंद आणि हे तुम्हा सर्वांना झालेला आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पठडीत तयार झालेले आम्ही शिवसैनिक आहोत आणि हे दोन्ही भाऊ एकत्र यावं म्हणून मराठी माणसाची खूप इच्छा होती, ती इच्छा उद्या पूर्ण होते आहे. आणि आमचे सर्व शिवसैनिक आणि मनसेचे कार्यकर्ते सुद्धा त्यांनाही वाटतं की नाही, आपण आता काहीतरी महाराष्ट्रात नवं चैतन्य निर्माण करू, ते उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या मुळे. आणि हेच नाही तर त्या ठिकाणी सर्व जनता त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून त्या जनतेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आज जे महाराष्ट्रात जे चाललंय हे भ्रष्टाचार, भांडणं आणि काहीतरी, तर त्याच्यामुळे ते काहीतरी बदल पाहिजे आणि म्हणून लोकांची इच्छा जी आहे ती दोन्ही भावांच्यासाठी आहे आणि दोन्ही भाऊ एकत्र येतात. हे सर्व आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना म्हणजे आम्ही सर्व त्या ठिकाणी आनंदात आहोत की दोन्ही भाऊ एकत्र आहेत तर खूप वातावरण बदल महाराष्ट्रात.
पुढे मनपा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एकत्रित निवडणूक लढवली.
नाही, मग आता तो निर्णय तर माननीय उद्धवजी राजी हे दोघेही त्या ठिकाणी घेतीलच. तो निर्णय घेतल्यानंतर मग बाकीच्या हालचाल पुढे होतील. आता उद्या फक्त मराठी बांधवांचा मेळावा त्या ठिकाणी आहे. जे जी आर यांनी खोटा जी आर काढला होता तो रद्द केला, सरकारनं सरकारलाच करावा लागला. तो विजय प्राप्त करण्यासाठी हा उद्याचा विजय मेळावा आहे. नंतर मग बाकीच्या पुढच्या हाल हालचाल सर्व होते.
दोन्ही नेत्यांच्या म्हणजे नेतृत्वाखाली तुम्ही काम केलेलं आहे अनेक दशकं आणि पुन्हा ते दोन्ही नेते एकत्र येत आहेत, तोच योग पुन्हा जुळून येत आहे, काय आठवणी तुमच्या?
आम्हाला बरं वाटतं कारण आम्ही ज्यावेळेस नगरसेवक झालो, आमदार झालो, मंत्री झालो, त्यावेळेस दोन्हीही बंधूंच्या अंडर आम्ही काम केलेलं आहे. राजसाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, उद्धव साहेबांबरोबर काम केलं आणि सर्वात जास्त त्या ठिकाणी माननीय मोठे साहेब हे हे मला घेऊन बसायचे आणि मला एक एक गोष्ट सांगायची आणि मला ट्रेन केलं त्यांनी. मी जे एकनिष्ठ काय शिवसेना प्रमुखांनी मला जे काही बाळकडू दिलं त्याच्यामुळे मी एकनिष्ठ आहे आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता हे ठाकरे परिवाराचंच राज्य आहे, ठाकरे ब्रँड त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून ठाकरे ब्रँड तुम्हाला दिसून येईल आणि जनतेला तेच पाहिजे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या उप म्हणजे नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही मंत्री होतो शिवशाही सरकारमध्ये, किती चांगलं वातावरण महाराष्ट्रात होतं. दंगली नाही, काही नाही, भ्रष्टाचार नाही, आणखी काही नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी लोकांची समस्या सहाव्या मजल्याहून मी स्वतः किती वेळेस तरी खाली उतरलो होतो मोर्चा आल्यानंतर. हे इतकं जनतेसाठी त्यांनी जे केलं होतं साहेबांनी ते आम्ही सगळं केलं आणि स्वतः त्या ठिकाणी उद्धव साहेब, राजसाहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या पद्धतीने अनेक ठिकाणी अनेक वेळेस गेलेलो.
राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तो का तो तो क्षण आणि आजचा क्षण,
ते बाहेर पडले त्यावेळेस आम्हाला दुःख झालं आणि दुःख झालं आणि आम्हाला हे वाटत होतं की जाऊ नये त्यांनी, म्हणून एकत्र राहायला पाहिजे असं सगळ्यांना वाटत होतं. पण ते आता बाहेर पडले, ठीक आहे, त्यांनी तो निर्णय घेतला होता त्यावेळेस, पण आता मात्र ते एकत्र येतात, त्याचा आनंद वेगळा झाला, द्विगुणित होतो, खूप मोठा होतो, हे आम्हाला त्या ठिकाणी मनास वाटतं.
त्यावेळेस तुम्ही सातत्याने बाळासाहेबांच्या संपर्कात होता.
हो,
बाळासाहेब या राज ठाकरे बाहेर गेल्यानंतर काही बोल- बोलायचे त्यावेळेस तुमच्यासोबत काही?
नाही, ते म्हणे ठीक आहे, आता तो गेला, तो त्याच्या ह्याच्याने गेला, आम्ही त्या त्याला काढलं, पण ठीक आहे, आता कधीतरी येईल म्हणून या चिमण्यांना परत केला, हे त्यांचं जे वाक्य होतं साहेबांचं. पण ते आले नाही, परंतु त्यांचं प्रेम मात्र राजसाहेबांवर किंवा आदित्य साहेबांवर किंवा आता अमित साहेबांवर किंवा आमच्या उद्धव साहेबांवर हे कायम होतं. आणि तुम्हाला म्हणून कारण मी नेहमी जायचो मातोश्रीमध्ये, सर्व एकमेकाचं प्रेम ते तसंच होतं, राजकारणात थोडं वेगळं होतं.
त्या क्षणाला मराठी माणस माणसामध्ये आनंदाचं वाटतं.
आज प्रचंड आनंदात आहे सर्व मराठी बांधव. मी काल अगदी सोयगावच्या भागात कन्नड, त्याच्यानंतर सिल्लोड, फुलंब्री या भागात फिरत होतो, परवा पैठणला फिरत होतो, म्हणजे संघटनात्मक आढावा घेण्यासाठी. तर सर्वांनी सांगितलं की नाही साहेब खूप चांगलं होईल, हे दोघं भाऊ आले तर आपल्याला त्या ठिकाणी जबरदस्तपणे माहोल निर्माण.